मी शिवम दाखोरकर, आपलं शिवार ट्वेंटी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत करतो. मागच्या दीड महिन्यापासून सतत असणारा पाऊस यामुळे बऱ्याचशा पिकावरती काही प्रॉब्लेम म्हणजे करपा आला आहे, तांबेरा जास्त आला, व्हायरसचं प्रमाण वाढलं आहे, कपाशीमध्ये झाडं सुकायला लागली अशा प्रकारची ही समस्या बऱ्याचशा लोकांना सध्या जाणवत आहे. आणि यासाठी कुठल्याही शेतकरी बांधवांनी अतिरिक्त खर्च अजिबात करायचा नाही. यासाठी सरळ पहिले एक काम करायचं, हे जे झाड जे आहे या पद्धतीचं जे असं झुकलेलं असेल याला सरळ करून चारही बाजूने याला पायाने व्यवस्थित असा दाब द्यायचा. यानंतर आपल्याकडे जर विहीर, बोरवेल काही असेल तर त्याचं एक पाणी, गरम पाणी सोडून द्यायचं, म्हणजे विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी सरळ सोडून द्यायचं. जमीन ओली असल्यामुळे आपल्याला जास्त पाणी द्यायची गरज पडणार नाही आहे. याच्यामुळे काय होईल, वापसा लवकर तयार होईल. पांढऱ्या मुळ्या जे चॉकअप झालेले आहे याला ऑक्सिजन व्यवस्थित मिळतच नाही आहे आणि ऑक्सिजन न मिळाल्यामुळे मग न्यूट्रिएंट्स मिळणार नाही, झाड ते अपटेक करणार नाही, त्याला हरितद्रव्यांची निर्मिती पानामध्ये व्यवस्थित होत नाही, त्याची डेव्हलपमेंट होत नाही. मग हे सगळे प्रॉब्लेम हळूहळू वाढत जातात आणि एकंदरीत काय तर मग झाड असं सुकण्याच्या अवस्थेत तयार होत आहे. मग या सगळ्या प्रॉब्लेमचं एकच सोल्युशन, पहिले या झाडाला चारही बाजूने पायाने व्यवस्थित असं दाब देणे. दुसरं, आपल्या विहिरीचं किंवा बोरवेलचं जे काही पाणी असेल ते पाणी सरळ पट पाणी असं सोडून द्यायचं. हे प्रॉब्लेम तुमचे दोन ते तीन दिवसामध्ये संपून जातात. यासाठी कुठल्याही प्रकारच्या औषधांची ड्रिंचिंग किंवा फवारणी करण्याची अजिबात गरज नाही आहे. जर तुम्ही याला साधा हा पायाने याला चारी बाजूला दाबण्याचा उपाय जरी केला तरी आता इथं काही भागामध्ये आपण पाहू शकतो, इथं झाडं पूर्णपणे गेलेली इथे ही अशी झाडं जर असतील तर हे तर गेलेलेच आहे. आता हे झाडं परत येणं पॉसिबल नाही आहे आपल्याला. पण ज्याच्यामध्ये थोडासा जीव असेल, निदान आता हे झाड समजा इकडची ही झाडं आपण परत पूर्ववत याला करू शकतो, म्हणजे याला शंभर टक्के काढण्याची गरज पडणार नाही किंवा हे झाड हंड्रेड पर्सेंट उत्पादनही आपल्याला चांगल्या तऱ्हेने देईल. फक्त त्याला चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित दाबणे हे बाकी इतर काहीच करायचं नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण दुकानात जातो, दुकानदाराला सांगतो, तो आपल्याला काहीतरी औषधं ड्रेंचिंगसाठी देत असतो. ठीक आहे, ड्रेंचिंग करायची असेल तर आपण तेही करू शकतो, पण पहिले आपल्याला या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ड्रेंचिंग करायचीच असेल तर आपल्याला कॅल्शियम नायट्रेटचा उपयोग ड्रेंचिंगमध्ये जास्तीत जास्त करायचा या परिस्थितीमध्ये, कारण कॅल्शियम नायट्रेट सध्या ज्या मुळा चॉकअप झालेल्या आहेत त्या पूर्ववत करण्यासाठी, फोटोसिंथेसिस व्यवस्थित घडून त्याला अन्न पुरवठा व्यवस्थित करण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट फार चांगलं मदत करणार आहे आपल्याला तिथं. यासाठी कॅल्शियम नायट्रेटची ड्रेंचिंग करायची. यासोबत एखादी ह्युमिक ॲसिड चांगल्या क्वालिटीचं जे तुम्हाला आवडत असेल ते, किंवा जर चांगल्या क्वालिटीचं जो तुम्हाला अजून पाहिजे असेल तर आपलं एक सिडोनिक नावाचं औषध मिळते, आपण त्याची आणि कॅल्शियम नायट्रेटची अशी दोघांची मिळून याला ड्रेंचिंग हे करू शकतो. पण पहिला उपाय हाच, याला पायाने दाबणे, पाणी सोडणे. शक्यतो आपल्याला ड्रेंचिंगची गरज पडणारच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.